नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत नालासोपारा पश्चिमेकडील वाघोळी गावामध्ये शनी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर चला मंडळी, जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या मंदिरात जाण्यासाठी मंडळी, तुम्ही मुंबईहून येत असाल तर तुम्हाला नालासोपारा पश्चिमेला उतरून तुम्हाला रिक्षा आणि बसची सुविधा सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करायच्या आहेत तर त्याही मिळू शकतात. रिक्षाचे भाडे 50 रुपये शेअर प्राईस आहे आणि बस 20 रुपयामध्ये तुम्हाला सोडून येऊ शकते.
तर मंडळी बघताय हा वाघोळी नाका, तर आपल्याला इथूनच पुढे जायचं आहे आणि गेल्यानंतर इथेच या साईडला गणेश मंदिर पण आहे, तिथे पण आपण जाणार आहोत त्या साईडला. तर चला पहिलं शनी मंदिर करू आणि नंतर गणेश मंदिराच्या दर्शनाला जाऊ.
थोडंच पुढे आल्यानंतर मंदिरामध्ये बाळूमामाचं देखील मंदिर आहे. चला पहिले बाळूमामाच्या मंदिराचं दर्शन घेऊ.
तर चला मंडळी, आता शनी मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत वाघोळी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.